कोकणचा बुलंद आवाज, Kokan चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, Kokan चोवीस तास.
रत्नागिरी तालुक्यातील पावस आणि रणपार या गावातील सुमारे सोळा तरुण मौज मजा करण्यासाठी एका खाजगी बोटीने समुद्रात गेले होते, परंतु बोटीचे इंजिन बंद पडल्याने ही बोट भरकटली आणि पलटी झाल्याने सर्वजण पाण्यात फेकले गेले.
व्हिडिओ करा, व्हिडिओ करा.
ए बाबा, धरून बस, धरून बस.
ए सावकाश चढा रे, सावकाश चढा, गडबड करू नका.
ए धरून बसा, धरून. मुजावर घे जरा, घे दोन तिथं जवळ ठेव.
लाईफ बोया, लाईफ बोया जवळ ठेवा, लाईफ बोया
जवळ ठेवा, ते जवळ ठेवा. नाही असू दे, आणि जवळ ठेवा तू, काय फरक पडत नाही.
ते जवळ घ्या, जवळ घ्या, ते रोप पण घ्या जवळ.
जवळ ठेवा.
एक एक दोघ जण धरा तिथं आहे, धरा तिथं, धरा धरा. पुढं का, पुढं वा, पुढं बसा, पुढं बसा.
धरून बस रे, धरून बस.
अरे त्या लाईफ बोयातनं साईडला बस की.
त्याला साईडला बस ना,
ए ते लाईफ बॉय पण ना साईडला.
अरे काय
ते बिले तो
त्याच्यातच जाऊन बसलाय.
नाही बे, आरामशीर, घाबरू नका रे, घाबरू नका, काय टेन्शन घेऊ नका, आरामशीर
खाजगी बोटीचे इंजिन बंद पडल्याने बोटीतील सर्वजण समुद्रात फेकले गेले असल्याचे जवळजवळ असलेल्या अल्फरदीन या बोटीतील तांडेल फरीद ताजुद्दीन याने तातडीने रत्नागिरी पोलीस दलाला संपर्क साधला आणि सागर कवच अभियानादरम्यान बंदोबस्तावर असलेल्या पथकाने तातडीने धाव घेत सर्व तरुणांना वाचवण्यास यश मिळवले.
बसा.
एक जण बोला, सगळे सगळे बोलले गावात.
घाबरू नका, धरून बसा फक्त, नंतर हात करा.
आता खुश व्हायला लागले, मगाशी यांची बत्ती गुल झाली ती.
काय बोलायचं?
ए त्याच्या मध्ये बसू नको,
ए धरून बसा.
ए ए लाईफ बॉय मध्ये बसू नको.
ए त्याचा उठ बनाव.
ए
इमर्जन्सीला ती साईडला राहू दे ना तिथं.
मग काय,
चले तिथनं रोप सोडला का? ती रशी काढा, रशी काढा, ती रशी काढा, रशी बांधलेली.
हो सर. नाही, अनरजिस्टर्ड आहे, रजिस्टर्ड रजिस्टर्ड नाही. नाही नाही नाही, त्यांना विचारलं. नक्की नक्की नाही. आता आहेच की आता. होय होय होय.
हे ह्या सगळ्या गोष्टी यांना बाहेर काढल्या.
हे आता ओडिसीला नेऊन हे करूया की यांना लाईनअप करूया. हा चला जाऊ दे. ओडिसीला घ्या, ओडिसीला आपल्या.
हळूहळू जाऊ दे, हळूहळू जाऊ दे. चला.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.